नमस्कार, मी सायली तुमचं Marathi Bookshelf या चॅनलवर स्वागत करते. आज आपण पाहत आहात पुस्तक परिचय ही मालिका आणि त्यातलं सदर तिसरं, ज्यात मी घेऊन आली आहे सीतेची गोष्ट हे पुस्तक अरुणाताई ढेरे यांनी लिहिलेलं आहे आणि त्याचं संपादन केलं आहे वंदना बोकील कुलकर्णी यांनी. या पुस्तकात अरुणाताईंच्या वेगवेगळ्या कथासंग्रहांमध्ये, दिवाळी अंकांमध्ये प्रकाशित झालेल्या कथा एकत्रित संकलित करण्यात आलेल्या आहेत. जवळपास 19 कथांचा हा संग्रह आहे. त्यातली खूप गाजलेली जी कथा आहे ती आहे सीतेची गोष्ट. ही गोष्ट त्यांनी एका दिवाळी अंकासाठी लिहिली होती. तिचं अभिवाचन त्यांनी स्वतः केलेलं आहे आणि अजूनही एक लेखिका तिचं अभिवाचन करते आहे. ही गोष्ट खूपच अप्रतिम आहे, वाचण्यासारखी आहे. जेव्हा रामाचं मंदिर बांधण्यात येत होतं, त्याचा उद्घाटन सोहळा पार पडत होता, त्या काळामध्ये ही गोष्ट तिचं जे अभिवाचन करताना अरुणाताईंचा एक व्हिडिओ यूट्यूबवरती येत होता. तो व्हिडिओ मी पाहिला आणि त्या गोष्टीकडे मी जणू काही आकर्षित झाले. रामायण आपण सगळ्यांनीच वाचलं, ऐकलं आहे. रामायण हे रामाच्या बाजूनं लिहिलं गेलं किंवा पाहिलं गेलं आहे. पण सीतेची काय बाजू होती? सीतेच्या मनातला कोलाहल जेव्हा ती वनवासाला जाते, एक राजकन्या लग्न होऊन राणी बनून येते आणि त्यानंतर लगेचच ती वनवासाला जाते. वनवासही काही साधा नसतो. तिथंही ती रावणाच्या त्या अशोकवनामध्ये काही काळ घालवते, स्वतःला वाचवते प्रत्येक प्रकारच्या रावणानं दिलेल्या प्रलोभनांपासून. त्यानंतर राम तिचा स्वीकार कशा प्रकारे करतो, त्यावेळी तिच्या मनात काय भावना असतील, याची कथा ह्या पुस्तकात अरुणाताई ढेरे यांनी लिहिलेली आहे. पण त्यांचं त्या कथेकडे बघण्याचा जो उद्देश आहे खूप पॉझिटिव्ह, खूप पॉझिटिव्ह आणि एक जोडलेपणाची भावना त्यात आहे. अशाच या पुस्तकात बाकीच्याही ज्या कथा आहेत त्या काही लेखकांच्या बद्दल, म्हणजे लेखकांच्या आयुष्याबद्दल लिहिलेल्या कथा आहेत किंवा इतरही काही पौराणिक पात्रांबद्दलच्या कथा आहेत, जसं कुंती म्हणा, शकुंतला म्हणा, अशा ह्या ज्या कथा आहेत त्यातही खूप वेगवेगळे प्रसंग त्यांनी वर्णिले आहेत आणि त्या प्रसंगाचं ते पात्र कसा स्वीकार करतो, पॉझिटिव्हली कसा स्वीकार करतो हे त्या कथेमधनं त्यांनी मांडलेलं आहे. यातनं अरुणाताई किती जोडलेपणाच्या भावनेने कार्यरत असतील स्वतःच्या आयुष्यात आणि त्यांचे विचार किती पॉझिटिव्ह आहेत हे नक्की खूप प्रकर्षानं जाणवतं. आणि आजचं जे हे जग आहे तुटलेपणाचं समर्थन करणारं, त्यात कुठेतरी आपल्या भारतीय संस्कृतीचा वारसा जणू काही अरुणाताई ढेरे चालवत आहे. त्यांच्या इतर कवितांमधनंही ते जाणवतं, इतर कथांमधनंही जाणवतं आणि विशेषतः या सीतेच्या गोष्टीतनं मला ते खूप खूप प्रकर्षानं जाणवलं. तेव्हा हे पुस्तकही ॲमेझॉनवर अवेलेबल आहे, त्याची लिंक मी खाली शेअर करते. नक्की घ्या, नक्की वाचा. तुम्हाला ते पुस्तक, त्यातल्या कथा कशा वाटल्या हे या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. पुढच्या सत्रात मी असंच एखादं छानसं पुस्तक घेऊन येईल त्याचा परिचय करून देण्यासाठी. तोपर्यंत स्टे ट्यून्ड. तोपर्यंत काही कविता ऐकाव्याशा वाटल्या, कथा ऐकाव्याशा वाटल्या तर या Marathi Bookshelf चॅनलवरच्या इतर मालिकांमधनं त्या तुम्हाला नक्की ऐकता येतील. त्या ऐका, त्याचाही अभिप्राय नक्की कळवा. आणि तुमच्या परिचयात जर कोणी पुस्तकप्रेमी असतील, वाचक असतील चांगले, त्यांना या चॅनलची लिंक, या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. Stay tuned. Good bye.